मासिक शहर वाहतूक शाखेच्या वतीनं राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे या उद्देशानं वाहन चालकांमध्ये वाहन नियमांविषयी जनजागृती करावी अशा सूचना पोलीस आयुक्तींनी दिल्या आहेत या पार्श्वभूमीवर वाहतूक पोलिसांनी जुने नाशिक भागातील उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांच्या मदतीने द्वारका चौकात जनजागृती अभियान राबवले वाहन चालकांनी हेल्मेट परिधान करावे नियमांची अंमलबजावणी करावी म्हणून विद्यार्थ्यांनी वाहन चालकांना गुलाब पुष्प आणि चॉकलेट देत गांधीगिरी उर्दू हाई स्कूल बड़ी दरगाह नाशिक है आज हम यहाँ सब राष्ट्रीय राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह के लिए जमा हुए हैं ये है हमारे गल यहाँ पे आप लोग जानते हैं कि महाराष्ट्र नाशिक में बहुत ज़्यादा एक्सीडेंट होता है इसकी सेफ्टी के लिए एक्सीडेंट ना हो इसलिए हम लोग यहाँ पे आज के हम लो लोगों को हेलमेट याप्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी सहाय्यक पोलीस निरीक्षक यतीन पाटील आणि कर्मचारी उपस्थित होते वाहतुकीला शिस्त लावावी अपघात रोखण्यासाठी विद्यार्थ्यांनी केलेल्या या आव्हानाला वाहन चालकांनीही प्रतिसाद दिला सिकंदर पठाण न्यूज नाशिक